गोपद्म व्रत कसे करावे, सुरुवात केव्हा करावी, उद्यापन कधी करावे, मासिक धर्म सुतक आला तर काय करावे. हॅलो नमस्कार, मी गायत्री भट तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर श्री स्वामी समर्थ. तर आजपासून चातुर्मासाला प्रारंभ झालेला आहे. तर 6 जुलै आजपासून सुरू होणाऱ्या चातुर्मासाला, तर या चातुर्मासामध्ये आपण विविध प्रकारचे व्रत वैकल्य करत असतो. तर देवशयनी आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि देवउठणी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. तर आपल्याला केंद्रात सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णू हे आषाढी एकादशीला म्हणजे आजपासून भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात आणि देवउठणी एकादशीला भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेतून जागी होतात. तर हे 4 महिने आपल्यासाठी धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे असतात. या 4 महिन्यात जर तुम्ही व्रत, उपवास किंवा धार्मिक गोष्टी म्हणजेच पूजा, महादेवाची सेवा केली तर आपल्या संसारिक आयुष्यात तुम्हाला त्याचा चांगला परिणाम बघायला मिळत असतो. या चातुर्मासामध्ये विविध गोष्टी सुद्धा पाळण्या गरजेच्या असतात. तर या चातुर्मासामध्ये धार्मिक विधी, लग्न समारंभ आपण करत नाही, पण आजकालची लोक यावर विश्वास ठेवत नाही आणि म्हणून ती न पाळता हे सगळं काही करत असतात. तर ह्या चातुर्मासामध्ये कुठलेही शुभ कार्य करू नये आणि अशा ह्या चातुर्मासामध्ये ऋतूप्रमाणे आपल्या शरीरावर सुद्धा खूप परिणाम होत असतो. म्हणून या चातुर्मासामध्ये व्रत, वैकल्य, उपवास, जास्तीत जास्त देवीची आराधना केली जाते. त्याचबरोबर बरेच लोक चातुर्मास पाळत असतात. तर थोडक्यात काय, तर कांदा लसूण खात नाही किंवा 4 महिने मांसाहार खात नाही. धार्मिकदृष्ट्या ते सृष्टिक बनतात आणि सुदृढ बनत असतात. आणि आषाढ महिन्यामध्ये आपण देखील आपल्याला आपल्या आहारामध्ये लक्ष देत असतो, कारण आपली पचनक्रिया मंदावलेली असते, म्हणून आपण हलका फुलका आहार घेत असतो. म्हणून आपण थोडं शास्त्रानुसार बघितलं तर श्रावण महिन्यात विविध उपवास केले जातात, कारण उपवास केल्यावर आपल्या पण शरीराला आराम मिळतो. आणि शास्त्रानुसार असं सुद्धा सांगितलं जातं का महिन्यातून एखादा उपवास आवर्जून करावा. तुम्ही जर बघितलं असेल तर आपले पूर्वज सुद्धा महिन्यातून एकादशी, संकष्ट चतुर्दशी, सोमवार, गुरुवार असे बरेच व्रत करत असत. का करत असत तर जेव्हा त्यांचं शरीर इतकं छान होतं, सुदृढ होतं, तेव्हाच खाण्यामध्ये आताच्या खाण्यामध्ये सुद्धा बराच फरक दिसून येतो आणि म्हणून ते छान होते, ताजेतवाने होते. कारण आपल्या आतड्यांना आराम मिळतो, कारण त्या उपवासामुळे आपल्या शरीरातील आतड्यांना आराम मिळतो. आणि उपवास कसा, तर कमी खाणारा, नाही तर आपण करतो दिवसभर खाणं खाणं नुसतं खाणं, येता जाता चर पण एकादशी धर, असं आपण म्हणत असतो का बाबा एकादशीचा उपवास कर रे, पण तू येता जाता खा आणि मग तू एकादशी करू शकतो. तर ह्या 4 महिन्याच्या कालावधीत या चातुर्मासामध्ये आपण जे देवधर्म आपण ज्या सेवा करतो तर त्या त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा आणि खूप पवित्र आणि अतिशय साधी सोपे व्रत म्हणजे गोपद्म व्रत. तर आपण व्रत म्हटलं म्हणजे आपल्याला वाटतं का नाही आपल्याला उपवास करायचा आहे. तर हे 4 महिने तुम्हाला तर कळतच असेल ना की 4 महिने म्हणजे आपण कोणतं एखादं व्रत करू शकत नाही. 4 महिने जर कंटिन्यू आपल्याला करायचे आहे तर आपण ती सेवाच करत असतो. तर हे म्हणजे व्रत नाही आहे तरी सेवा आहे. तर गोपद्म व्रत हे आषाढी एकादशी पासून ते देव उठणी एकादशी पर्यंत हे व्रत केले जाते. आणि त्याचप्रमाणे आषाढ महिना हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी चातुर्मासाला सुरुवात करा किंवा तुम्ही अर्ध्यामध्ये जरी सुरुवात केली तरी चालेल. ह्या व्रताला किंवा थोडक्यात काय चातुर्मास सुरू झालेला आहे तरीच तुम्ही हा व्हिडिओ ज्या दिवशी बघाल अगदी त्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. कारण 1 दिवस, 2 दिवस, 8 दिवस नाही तर आपल्याला 4 महिने, आवर्जून 4 महिने हे व्रत करायचं आहे. तर व्रत कसं करायचं, तर तुम्हाला या व्रताचा उपवास करायची गरज नाही. तर गोपद्म हे व्रत कसं करावं, तर गोपद्म म्हणजेच काय, तर गाईचे पावलं. तुम्हाला मला माहीतच आहे का आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर गाईचे पावलं, तर रांगोळीच्या स्वरूपामध्ये गाईचे पावलं असतात. तर गाईची सेवा केल्याने आपले कितीतरी संकट, त्रास कमी होतो, कारण गायीमध्ये 33 कोटी देव असतात, देवांचा वास असतो. म्हणून आपल्या हिंदू धर्मांमध्ये गायची आपल्याला 33 पावलं काढायची असतात. तर तुम्हाला गोपद्माची रांगोळी काढायची आहे. तर गोपद्माचा साचा घेऊन तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ किंवा देवघराजवळ हे गोपद्म रांगोळी काढायची आहे. तर आजपासून ते 4 महिने म्हणजेच काय, तर आषाढी एकादशी पासून ते देवउठणी एकादशी पर्यंत तुम्हाला ही रांगोळी काढायची आहे. आता आपण जर पांढरी रांगोळी कुठेही काढली तर त्यावर आपण अगदीच हळद कुंकू अर्पण करत असतो, हे आपल्या सर्व महिलांना माहीतच आहे. किंवा त्यावर रंग आपण भरू शकतो. याला उपवास करायची गरज नाही, याला ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. पण हे व्रत करणं म्हणजेच काय, तर देवासमोर गोपद्माच्या रांगोळ्या काढणं, बाहेर अंगणात दारासमोर गोपद्माच्या रांगोळ्या काढणं, हो, आणि तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला आवर्जून ही गोपद्माची रांगोळी दररोज काढायची आहे, कारण तुळशीजवळच आपल्या विष्णूंचा वास असतो. आणि तर या सेवेने रांगोळ्या काढणं. तर गायीची आपल्याला छोटे छोटे 33 पावलं काढायचे आहेत. आणि तर या सेवेने काय होतं, तर बघा, या सेवेने आपल्या मुलाबाळांची आर्थिक प्रगती होते, मानसिक प्रगती होते, त्यांचा शैक्षणिक विकास होतो, घरातील छोटे मोठे वाद कटकटी कमी होऊन घरातील वातावरण प्रसन्न होते. दररोज घरामध्ये गोपद्म काढलेला आहे, दररोज त्याच्यावर हळदी कुंकू वाहायचं आणि धूप दीप लावायचा, ओवाळायचा आणि प्रार्थना करावी का घरात सुख समृद्धी आणि घरामध्ये एक चांगलं शांततेचं वातावरण निर्माण व्हावं. आणि आता या गोपद्म बरोबरच तुम्हाला गायीची सुद्धा छापे म्हणजेच पावलं काढायची आहे. त्यावर हळद कुंकू व्हावं आणि धूप दीप अर्पण करावा. आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाकडे गाय वासराची मूर्ती असतेच, आवर्जून आपण ती ठेवत असतो. त्यांची आवर्जून पूजा करावी, त्याला फूल वाहावं, धूप दीप अर्पण करावा, त्या गायीला सकाळ संध्याकाळ नैवेद्य अर्पण करावा. जर तुम्ही हे गोपद्म व्रत केलं तर तुम्हाला खूप छान सुंदर असा अनुभव येईल. तुम्हाला उपवास वगैरे करायची गरज नाही, फक्त अगदी साधी सोपी व्रत ते तर कोणत्याच गोपद्माची रांगोळी तुम्हाला रांगोळीच्या ठिकाणी छापे मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. जेव्हा तुम्ही देवपूजा करतात अगदी त्यावेळी तुम्ही ती रांगोळी काढून ठेवू शकता. त्याचबरोबर हळद कुंकू त्यावर अर्पण करा आणि त्याला अगदी साधा आणि सोपा खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. तुमच्या घरामध्ये जरी मांसाहार खात असाल तर तुम्ही तो खायचा नाही, तरी तुम्ही हे गोपद्म व्रत करू शकता. आणि असं पण आपण श्रावणामध्ये तर मांसाहार वर्ज्यच करत असतो, कारण तेव्हा आपण भगवान शिवाची आराधना करतो. गणपतीमध्ये मांसाहार बंद असतो, पितृपक्षामध्ये मांसाहार बंद असतो, कारण तेव्हा आपण आपलं पितृश्राद्ध करत असतो पितरांचे. तुम्हाला जर मासिक धर्म आला तर ते 4 ते 5 दिवस सेवा थांबवून घ्या. सुतक विटाळाला तरी तेवढा गॅप चालतो, कारण ही सेवा नाही आहे तर ही एक मनोभावे केली आराधना आहे, जे की आपण रांगोळीच्या स्वरूपात करणार आहोत. आणि पुन्हा रांगोळी काढावी. गावाला गेला तरी चालेल. तर थोडक्यात काय, तर या सेवेमध्ये कितीही गॅप पडला तरी चालेल. ज्या दिवशी तुम्हाला माहिती असेल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा. या सेवेला कुठलाच अटी किंवा नियम नाहीये, कारण रांगोळीच काढायची आहे ना, मग काय काढायचं, मग काय काढा ना. छान वातावरण होतं आपल्या घराचं. आणि सकाळ संध्याकाळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. जर तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर आवर्जून दिवा लावा, जमलं तर तेलाचा दिवा लावा. रांगोळीला तुम्ही फूल सुद्धा वाहू शकतात किंवा गुलाबाची पाकळी सुद्धा वाहू शकतात. त्याचप्रमाणे रांगोळी काढत असताना जर गोमाता जय गोमाता या नामाचं नामस्मरण करा, शक्य झाल्यास तर करा, नाहीतर आपला जो गायत्री मंत्र आहे त्याचा सुद्धा तुम्ही उच्चार करू शकता.
आणि ज्या दिवशी देवउठणी एकादशी असेल त्या दिवशी या व्रताची सांगता तुम्हाला करायची आहे. आता व्रताची सांगता कशी करावी, तर तुम्हाला एखाद्या सवासनी स्त्रीला बोलवायचं आहे. त्याचबरोबर त्या सवासनी स्त्रीची तुम्हाला जमेल तशी ओटी भरायची आहे. त्या स्त्रीची ओटी भरावी, एखादं ब्लाऊज पीस, नारळ, कोणतेही फळ आणि 2 हिरव्या बांगड्या, हळद कुंकू ठेवा. 33 रुपयाचं दान तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. कारण आता 33च रुपयाचं दान का, पण आपण जेव्हा गोमाताचे पावलं विकत घेतो तेव्हा त्या पावलांमध्ये 33 छापे असतात आणि म्हणून आपण एखाद्या स्त्रीला चहा वगैरे दूध देऊन तिची ओटी भरावी आणि 33 रुपये दक्षिणा द्यायची आहे. आणि तुम्ही बघितलं तर किती साधं आणि सोपं हे व्रत आहे बघा. ना कुठली सेवा, ना काही, ना कोणतीही पूजा वगैरे काहीच करायची नाही आहे. पण हे व्रत केल्याने नक्कीच तुमच्या घरामध्ये देखील सुख समृद्धीचं वातावरण निर्माण होईल, समाधान वाटेल. आपल्या या सर्वांमध्ये सर्वात सोपी सेवा जर कोणती असेल तर हे व्रत आहे, गोपद्म व्रत. तर मला आवर्जून सांगा, या चातुर्मासामध्ये कोण कोण हे व्रत करणार आहेत, कोणकोणत्या महिला आवर्जून हे सकाळी गोपद्म व्रताची रांगोळी तुळशीजवळ, देवघराजवळ आणि दरवाजाच्या बाहेर काढणार आहे. आणि गोपद्म रांगोळी कोण कोण काढणार आहे नक्की कमेंट्स करून मला नक्की आवर्जून सांगा. कारण बघा, आपण नॉर्मली ज्यांना शक्य होतं ते तर उपवास करत असतात, पण बऱ्याच महिला अशा असतात का आम्हाला उपवास करणं शक्य होत नाही किंवा आमचं वय झालेलं आहे किंवा काहीतरी गोळ्या मेडिसिन सुरू आहे, तर आम्हाला उपवास वगैरे करता येत नाही. पण हा, आम्ही रांगोळी वगैरे आवर्जून काढू शकतो. तर ही रांगोळी तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला अडचण वगैरे आली किंवा तुमच्याकडे जर तुम्ही जर नसाल एखाद्या दिवशी घरी, तर तुमचे घरामध्ये दुसऱ्या काही लेडीज वगैरे असेल त्यासुद्धा ही रांगोळी काढू शकतात. कारण काय होणार आहे तर आपल्या घरातच वातावरण एक छान होणार आहे, आनंदी होणार आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. कोण कोण आजपासून गोपद्माची रांगोळी काढणार आहे, चातुर्मासामध्ये सेवा करणार आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.